बातमी बीडमधून. बीडमध्ये भर चौकात रिक्षा चालकावर हल्ला करण्यात आलाय. पैसे देत नाही म्हणून पोटात कटर घुसवण्यात आलाय. जखमीवर बीड जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पैसे न दिल्याच्या रागातून एका रिक्षा चालक तरुणावरती दुसऱ्या तरुणानं कटरनं हल्ला केल्याची घटना घडली आहे. बीडच्या हिरालाल चौक भागामध्ये ही घटना घडली. अत्यंत वर्दळीच्या असलेल्या हिरालाल चौकामध्ये भर दुपारी हा थरार घडला. परिसरातील लोकांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं हल्लेखोरांपासून या रिक्षा चालकाची सुटका झाली. दिनेश चांदणे असं हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या रिक्षा चालकाचं नाव आहे आणि तो गंभीररित्या जखमी झालाय. बीडमधली ही घटना समोर येते. बीडमध्ये भर चौकामध्ये एका रिक्षा चालकावरती हा जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. पैसे देत नाही म्हणून पोटात कटर घुसवण्यात आलंय. या रिक्षा चालकाची आत्ताची स्थिती अतिशय गंभीर आहे. या जखमी तरुणावरती बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. भर चौकामध्ये हा हल्ला झाल्यामुळे आता बीडमधलं वातावरण देखील तणावग्रस्त आहे. पैसे देत नाही म्हणून पोटात कटर घुसवण्यात आलं. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो किती गंभीर स्वरूपाचा हा हल्ला होता. या रिक्षा चालकावरती आता बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. भर चौकामध्ये ही घटना घडली आहे. जखमींवर बीड जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. रिक्षा चालकावरती हा हल्ला झाल्यामुळे बीडमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. पैसे देत नाही म्हणून पोटात कटर घुसवून या रिक्षा चालकाला गंभीर जखमी करण्यात आलं. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे बीडचे प्रतिनिधी आमिर हुसेन आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. आमिर, एकूणच ही काय घटना आहे?
प्रशांत, नक्कीच आपण जर बघितलं तर बीडचं हे जे भाग आहे हिरालाल चौक, जिथं आहे तर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे, ते पण एक चौकच आहे. ते दुपारच्या वेळेत झालेली घटना आहे. बाजारतळ हे जुना बाजारतळ आहे बीडचा, तिथं दुपारी पण गर्दी असते. विशेष म्हणजे या भागात आहे तर ग्रामीण भागच्या लोकांचं बरंच येणं जाणं असतो. भर दुपारी या चौकात रिक्षा चालकाचे पैसे घेणे देण्यावरून हे मारहाण झाली होती आणि त्यानंतर त्यांनी पोटात हे तर वार केलेला आहे. आता त्या तरुणाला तर बीडच्या सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले आणि त्या थोड्या वेळातच बीडच्या पेठबीड पोलिसांनी सुद्धा तिकडे दखल घेतलेली आहे आणि आरोपीचे सध्या शोध घेत आहेत. प्रशांत.
नक्कीच धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता. तर बीडमधली ही घटना समोर येते. भर चौकामध्ये रिक्षा चालकावरती हा हल्ला झाला.